नमस्कार मित्रांनो, मी Sushant Kate, S K Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, PM-Kisan Yojana म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून भारतात सुरू झाली. ह्या योजनेअंतर्गत भारतातील सर्व शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. तर ह्या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असतील? तर हे भारतातील सर्व शेतकरी पात्र आहेत. पूर्वी दोन हेक्टर जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच ही स्कीम होती, पण आता हे सर्व शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आली आहे. तर ह्या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी चार महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा होतात. आता ह्या PM-Kisan योजनेअंतर्गत तुम्हाला तुमचं जर नाव नोंदवायचं असेल तर याच्यासाठी तीन पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे म्हणजे तुम्ही तलाठी ऑफिसमध्ये जाऊन तिथं अर्ज भरून तिथं तुमच्या पासबुकची झेरॉक्स वगैरे देऊन तिथं तुम्ही अर्ज भरू शकता. दुसरा ऑप्शन आहे तुम्ही सी एस सी सेंटर म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही नोंदणी करू शकता, पण तिथे नोंदणी करायला तुमच्याकडून काही शुल्क आकारलं जाईल. आणि तिसरा ऑप्शन आहे शेतकरी स्वतः पोर्टलवरती जाऊन नोंदणी करू शकतो आणि त्याच्यामध्ये माहितीत काही मॉडिफिकेशन किंवा बदल करायचा असेल तर तेही तुम्ही किंवा तेही शेतकरी करू शकतो. तर हा तिसरा पर्याय म्हणजेच स्वतः ऑनलाईन पद्धतीने आपण PM-Kisan योजनेत कशा प्रकारे अर्ज करू शकतो किंवा आपण नोंदणी कशा प्रकारे करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही नोंदणी करताना कोणतीही अडचण येणार नाही. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंची तुम्हाला अपडेट्स मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, PM-Kisan योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी तुम्हाला PM-Kisan सन्मान निधीच्या ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ह्या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो असेल. या ठिकाणी तुम्हाला पहिलाच ऑप्शन दिसेल new farmer registration. New farmer registration ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसतील, रुरल फार्मर रजिस्ट्रेशन आणि अर्बन फार्मर रजिस्ट्रेशन. ग्रामीण भागातील शेतकरी असाल तर रुरल सिलेक्ट करायचं आहे, जर शहरी भागातील शेतकरी असाल तर तुम्हाला अर्बन सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी ड्रॉपडाऊनमधून तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. हा दिलेला कॅप्चा या ठिकाणी टाकून गेट ओ टी पी ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी मेन्शन करायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक सहा डिजिटचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि व्हेरीफाय आधार ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, या ठिकाणी तालुका सिलेक्ट करायचा आहे, ब्लॉक म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे.
त्याच्यानंतर खाली डि तुमचं नाव आणि जेंडर बाय डिफॉल्ट येईल, तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर खाली फार्मर टाईप टाकायचा आहे. फार्मर टाईप या ठिकाणी एक किंवा दोन हेक्टरच्या दरम्यान असेल तर तुम्हाला स्मॉल सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर बाकीची माहिती बाय डिफॉल्ट येईल. त्याच्यानंतर तुम्हाला लँड रजिस्ट्रेशन I D टाकायचा आहे. तर हा I D कुठे मिळेल? तुमचा जो सात बारा आहे त्याच्यावरती या ठिकाणी यू एल पिन नंबर आहे, तो यू एल पिन नंबर तुम्हाला लँड रजिस्ट्रेशन I D म्हणून टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा बारा अंकी रेशन कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर ॲक्सेप्टन्स फॉर PM-Kisan मानधन योजना या ठिकाणी तुम्हाला PM-Kisan मानधन योजना जर चालू करायची असेल तर यस करू शकता, नसेल तर या ठिकाणी नो करू शकता. जर यस कराल तर तुम्हाला PM-Kisan मानधन योजनेसाठी मंथली किंवा महिन्याला काहीतरी रक्कम भरावी लागते. त्याच्यानंतर या ठिकाणी ओनरशिप किंवा लँड होल्डिंग या ठिकाणी तुम्हाला तुम्ही स्वतः एकटेच ओनर असाल तर सिंगल सिलेक्ट करायचं आहे, तर जॉईंटमध्ये असेल तर या ठिकाणी तुम्हाला जॉईंट सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जमिनीची माहिती भरायची आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वे नंबर टाकायचा आहे. तर तुमचा जो सात बारा आहे, सात बारावरती गट क्रमांक किंवा उपविभाग जो असेल तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे खाता नंबर म्हणून. आणि खासरा नंबर म्हणजे तुमचा जो आटोवरती जो खाते क्रमांक दिसत आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एरिया टाकायचा आहे. तुमच्या सात बारावरती जो टोटल एरिया असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता हा एरिया हा अशा पद्धतीने दिलेला असतो, वन पॉईंट शहात्तर पॉईंट झिरो झिरो म्हणजेच एक हेक्टर शहात्तर आर आणि झिरो चौरस मीटर असा असतो. तर या ठिकाणी तुम्हाला हेक्टरमध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी एक पॉईंट शहात्तर आहे म्हणजेच इथे या ठिकाणी येईल एक पॉईंट शहात्तर. त्याच्यानंतर लँड ट्रान्सफर स्टेटस या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. दोन हजार एकोणीसच्या आधी जमीन असेल तर बिफोर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लँड ट्रान्सफर डिटेल्स सिलेक्ट करायचे आहे. याच्यामध्ये ड्रॉपडाऊनमध्ये खूप रिझन आहे, death of husband, death of father, purchase of land, gifted, जे काही तुमचा क्रायटेरिया असेल तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर लँड डेट या ठिकाणी लँड डेट वेस्टिंग म्हणजेच तुमच्या सात बारावरती जो शेवटचा फेरफार क्रमांक जो फेरफार क्रमांकची डेट असते ते या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रिव्हियस ओनरचं आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्व तुमची सगळी डिटेल्स या ठिकाणी ॲड होईल. आणखी तुम्हाला माहिती ॲड करायची असेल या ठिकाणी परत तुम्ही खाली ॲड करू शकता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा सात बारा अटॅच करायचा आहे. सात बाराची साईज ही दोनशे के बीपेक्षा जास्त नसावी. त्याच्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं या ठिकाणी नोंदणी सक्सेसफुली झालेली असेल. तुमचा फार्मर I D येईल, तुमचा जो आधार नंबर असतो तोच फार्मर I D number असतो. त्या नंबरवरून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. या ठिकाणी status of self registered farmer या ऑप्शनवरती क्लिक कराल तर या ठिकाणी तो रजिस्टर्ड नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर हा दिलेला कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल. या ठिकाणी एक दोन महिन्यानंतर जेव्हाही तुमचं हे ॲप्लिकेशन अप्रूव्ह होईल त्याच्यामध्ये खाली तुम्हाला असा ऑप्शन दिसेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज करू शकता. हा फॉर्म भरताना तुमच्या काही अडचणी किंवा डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. ज्या व्यक्तींना ह्या व्हिडिओची गरज आहे त्या लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. खूप खूप धन्यवाद.